नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस हा खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावा हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये आपण विविध असे उपाय करत असतो. पण मित्रांनो, त्यातल्या त्यात काही असे खास उपाय असतात जे तुम्हाला या महिन्यामध्ये करून तुमच्या जीवनामध्ये तरक्की, प्रगती, जी काही संकटे आहेत ते घालवायचे असतात आणि तुमचं जीवन हे सुखी करायचं असतं मित्रांनो. तर त्याचप्रमाणे मी दर सोमवारी वेगवेगळे असे उपाय तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आता श्रावण महिना चालू आहे त्यामुळे भोलेनाथांचा जय जयकार तर झालाच पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आता जो आहे तो दुसरा श्रावण सोमवार चालू झालेला आहे आज, आणि त्या दिवशी तुम्हाला हा एकवीस तिळाचा उपयोग आहे तो करायचा आहे. अगदी पाच ते दहा मिनिटासाठी ही सेवा आहे. फक्त ही सेवा तुमच्या हातून या दिवशी योग्य त्या वेळेत झाली पाहिजे मित्रांनो. तर दुसऱ्या श्रावण सोमवारी हा एकवीस तिळाचा उपयोग जो आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते आता आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे की भगवान भोलेनाथ शिव ही आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे ते. ज्या व्यक्तीवरती भगवान शिव यांची कृपा होत असते त्यांचे जीवन अगदी सगळं सर्व गुण्य संपन्न म्हणू शकतो आपण, असं त्यांना जीवन मिळत असतं मित्रांनो. त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा भगवान शिव यांची, भोलेनाथांची या महिन्यामध्ये अगदी नितांत सेवा करायची आहे. त्यांना जे काही हवं, त्यांच्या ज्या काही प्रिय वस्तू असतात त्या त्यांना अर्पण केल्यानंतर ते अत्यंत प्रभावी म्हणजेच प्रसन्न होत असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी भगवान भोलेनाथांची जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर दुसऱ्या श्रावण सोमवारी हा जर एकवीस तिळाचा उपयोग, अगदी छोटासा उपयोग आहे हा उपाय आहे हा, पण तो अगदी भक्तिभावाने आणि अगदी मनामध्ये श्रद्धा ठेवून जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचं जीवन हे सारथी लागणार आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, तुमच्याकडे सतत वादावाद भांडण होत असतील, तुमच्या घरामध्ये पैशाची हानी होत असेल, सतत आजारपण येत असेल, घरामध्ये घरामध्ये एवढी परिस्थिती वाईट झालेली आहे की आता रुपयासुद्धा शोधावा लागत आहे, तर तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या भक्तीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. कारण की भगवान भोलेनाथ हे कधीच कोणाला उपाशी ठेवत नाहीत त्यांच्या भक्तांना. कारण की जे भक्त त्यांच्या दारात येत असतात, त्यांच्या चरणावरती येत असतात ना, भोलेनाथ त्यांचं जीवन अगदी सुखी करून टाकत असतात. होय मित्रांनो, त्यामुळेच तुम्हाला हा एकवीस तिळाचा जो उपाय आहे तो या दिवशी तुम्हाला करायचा आहे आणि त्याच त्याच्या मदतीने तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता.
तुम्ही तुमचे जर जीवनामध्ये सगळेच मार्ग हे संपले असतील तर ते मार्ग तुम्ही तुम्हाला सापडू शकतात या उपायाने. तर मित्रांनो, असा चमत्कारिक असा हा उपाय आहे आणि हा उपाय सगळेजण करत असतात. तर फक्त हा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे पुढे काय ते. तर श्रावण सोमवारी या महिन्यातील प्रत्येक सोमवार हा अनमोल मानला जातो. श्रद्धा, भक्ती आणि शुद्ध मनाने केलेली पूजा शंभो शंकराला अतिशय प्रिय असते. पण जर त्यात काही असे खास उपाय आपण जर केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. दुसरा श्रावण सोमवार हा प्रारंभिक अडथळ्यांपासून मुक्त होण्याची आपल्याला संधी देत असतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता की भगवान भोलेनाथ हे जे आहे ते पितरांचे सुद्धा देव आहेत आणि आपल्या मागे जर खूप पितृदोष असेल, पितृदोष हा सगळ्यांच्याच मागे असतो, पण त्यातल्या त्यात आपल्याला तो कमी प्रमाणात कसा होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं असतं. कारण की ज्याला जास्त पितृदोष असतो त्याच्या जीवनामध्ये खूप संकट येत राहतात आणि खूप अडथळे निर्माण होत असतात. पण तो कसा कमी करता येईल हे आपल्याला हा विचार करून आपल्याला हे सगळे उपाय करायचे असतात. तर तुम्हाला काय लागणार आहे बघा, काळे तीळ लागणार आहेत एकवीस, एक पाण्याने भरलेला तांब्या म्हणजे भांडं लागणार आहे, तो पण पितळेचाच पाहिजे किंवा तांब्याचा पाहिजे, स्टीलचा नको. एक पिंपळाचे पान तुम्हाला लागणार आहे, असे असेल तर उत्तमच आहे. आणि जर शक्य नसेल तर शिवलिंगासमोर बसून सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय आता कसा करायचा ते नीट लक्ष देऊन व्यवस्थित ऐका आणि त्याच पद्धतीने उपाय करायचा आहे मित्रांनो. सकाळी म्हणजे सर्वप्रथम तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे. सोमवारी नित्याची देवपूजा करायची आहे. अगदी घरातलं वातावरण प्रसन्न तुम्हाला करायचं आहे. सकाळपासूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. सोमवारच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. स्नान करताना तुम्हाला स्नानामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या चांगले जे कपडे असतात म्हणजे पांढऱ्या रंगाचे, भगव्या रंगाचे असे वस्त्र जे भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहेत हे कपडे, असे कपड्यांचे कलर तुम्हाला घालायचे आहेत. आणि त्यानंतर तुमचं व्यवस्थित असं तयार होऊन तुम्हाला एक पिंपळाच्या पानावरती एकवीस काळे तीळ ठेवायचे आहेत मित्रांनो. तुम्हाला तुमच्या मंदिरासमोर बसायचं आहे आणि त्या मंदिरासमोर तिथं पाटावरती किंवा एका कपड्यावरती पिंपळाच्या पानावरती एकवीस काळे तीळ तुम्हाला ठेवायचं आहे. समोर पाण्याचा तांब्या ठेवा आणि हात जोडून महादेवाला नमस्कार करायचा आहे. महादेवाचा जप तुम्हाला करायचा आहे. ओम नमः शिवाय, हे शंकरा, माझ्या जीवनातील रोग, दरिद्र आणि वाद मिटवण्यासाठी या एकवीस तिळांचे यज्ञ तुला मी अर्पण करत आहे, असं त्यांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला मग त्या एकवीस तिळावर हात ठेवून म्हणायचं आहे हे सगळं मी आता जे सांगितलं ते तुम्हाला. आणि हे तीळ त्या पाण्यात टाका आणि ते पाणी जवळच्या झाडाच्या मुळाशी किंवा घराबाहेर पूर्वेकडे व्हायचं आहे. किंवा हे पाणी तुम्ही शिवलिंगावरती नेऊन जरी वाहिलं तरीसुद्धा चांगलंच आहे. पण हा उपाय रोगमुक्ती, मानसिक शांतता आणि कौटुंबिक सुखासाठी विशेष असा प्रभावशाली मानला जातो मित्रांनो. पण हा उपाय तुम्हाला तुमच्या घराच्या समोर पिंपळाच्या पानावरतीच तुम्हाला करायचा आहे. का यामुळे काय होतं की पितृदोष आणि महादेव या दोघांचे एकत्रित आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. पितृदेवांना सुद्धा आपल्या मुक्ती मिळत असते या उपायाने आणि महादेवाचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला चांगला या दिवशी मिळत असतो. तीळ म्हणजे तप यांचे उल्लेख पुराणामध्ये सुद्धा आहे. यांचे संपर्काने वाईट शक्ती दूर होतात. एकवीस हा आकडा विशिष्ट ग्रहदोष, पितृदोष आणि राहुकेतूचा दोष निवारण्यासाठी उपयुक्त मानला जातो. त्यामुळे आपल्याला एकवीसच जे आहे ते तीळ घ्यायचे आहेत. दुसरं म्हणजे या उपायाने घरातील वादावाद शांत होतात. विशेषतः नवरा बायकोमधील जे मतभेद आहेत त्या लोकांनी तर हा उपाय आवर्जून केला पाहिजे मित्रांनो. ज्या लोकांचे कामधंदा थांबलेला आहे किंवा पैसे अडकलेले आहेत त्यांनासुद्धा हा उपाय अत्यंत लाभदायी ठरणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की अजून मी तुमच्यापर्यंत नवनवीन उपाय पोहोचवावेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कारण की असेच मी व्हिडिओ तुमच्याजवळ आणत जाईन. मित्रांनो, जर हा तुम्हाला वाटलं असेल की तुमचं आयुष्य अडथळ्यांनी भरलेलं आहे, आरोग्य बिघडले किंवा घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात आहे, तुम्हाला जर जाणवत असेल तर श्रा दुसऱ्या श्रावणी सोमवारी हा फक्त एकवीस तिळांचा उपयोग तुम्ही करू नक्की बघा, नक्की अनुभव घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की तुमची अनुभव शेअर करा मित्रांनो. आणि जर हा तुम्हाला उपाय अगोदरच माहीत असेल तरी देखील आम्हाला सांगा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा त्याचा फायदा होईल, त्याचे अनुभव ते घेतील. श्रद्धा असेल तर शिवचं शिवच तुमचं नशीब बदलू शकतो. या उपायाबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा तुम्हाला दिवसभर तुम्हाला करायचा आहे. फक्त जपामध्ये सुद्धा खूप ताकद आहे, त्यामुळे भगवान शिव अति प्रसन्न होत असतात. फक्त शिव यांना श्रद्धा महत्त्वाची आहे, किती अंतर्मनाने तो आपली सेवा करत आहे हे महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या श्रद्धेच्या अनुभवासाठी एक कमेंट नक्की करा. हर हर महादेव, जय शंभो, जय शिवराय. धन्यवाद.